अनेक दशकांपासून या झुडपी जंगलात हे मौल्यवान रत्न लपून होते. लोकांच्या नजरेपासून लांब असलेलं, काळाच्या ओघात हरवलेलं हे प्राचीन वैभव, हे पुरातन हेमाडपंथी मंदिर. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यात चोप आणि कोरेगाव या गावापासून कसारी गावाला जाण्याच्या रोडला हे मंदिर आहे. एकेकाळी झाडाझुडपांच्या गर्दीत लपलेलं हे प्राचीन मंदिर चोपमधील गावकऱ्यांच्या सामूहिक प्रयत्नांनी पुन्हा उजेडात आले.
गरजतो गिरीवर शिवाचा नाद, डमरूचा गजर ही मस्त तांडव लयबद्ध वाघ, काळ्या घट्ट जटेतून गंगा वाहते, भालावर चंद्र नजरेला जिंकते.
मार्कंडा, ठाणेगाव, भंडारेश्वर या मंदिरांच्या दगडांसारखेच या मंदिराचे दगड आहेत. बराचसा मंदिर पडलेला आहे, पण जे काही उरलेले दगड आहेत त्यावर आपल्याला कोरीव काम पाहायला मिळते. या भागात याला राक्षसाचे मंदिर असेही म्हणतात, पण हे भगवान शंकराचे मंदिर आहे. पण इथचे शिवलिंग आता नाही, फक्त ही छोटी मूर्ती आपल्याला दिसते. बरीचशी पडझड झाली असून मंदिर मात्र उभे आहे. गुगल मॅपच्या या मंदिराच्या रिव्ह्यू सेक्शनमध्ये असा उल्लेख आहे की या मंदिराला चोप गावातील दुर्गा उत्सव मंडळाच्या तरुणांनी साफ केलंय. या तरुणांनी स्वतःचा वेळ, मेहनत आणि श्रमदान देऊन या परिसरात स्वच्छता केली. म्हणून गडचिरोली जिल्ह्याचा इतिहास या सर्वांचे नेहमी आभारी राहील. भावांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचे धन्यवाद. जवळच्या तलावापासून या मंदिरापर्यंत नेचर ट्रेलसह पुरातन वास्तूंबद्दल माहिती देणारा सेशन इथे आयोजित करू शकतो. फक्त गडचिरोली पर्यटन प्रशासन आणि संबंधित स्थानिक प्रशासनाने या वास्तूकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण हे मंदिर फक्त धार्मिक नव्हे तर या भागातील सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक ठेवा आहे. काळाने या मंदिराला झाकलं होतं, पण आस्था आणि श्रद्धेने पुन्हा उलगडलं. आजही अनएक्सप्लोर्ड पण अप्रतिम आणि दिव्य असं हे पुरातन हेमाडपंथी मंदिर.
हर हर महादेव तांडवाचा खेळ, भोळ्या भोळ्या शंकरा संकटांचा मेळ.